हॅलो, सेलिब्रिटी कट्टावर मी ऋषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर माझ्यासोबत आत्ता आहे तुमच्या सगळ्यांचा लाडका हँडसम अभिनेता Shashank ketkar आणि निमित्त आहे स्टार प्रवाह पुरस्कार दोन हजार चोवीसच्या रेड कार्पेटचं. सो तुम्ही पाठीमागे बघू शकता. शशांक, खूप स्वागत आहे तुझं पुन्हा एकदा सेलिब्रिटी कट्टावर.
Thank you, thank you so much, thank you.
कसा आहेस?
एकदम मजेत, रादर बिझी आहे, खूप बिझी आहे आणि जे मला सगळ्यात जास्त आवडतं काम करत राहणं, रोज काम असलं पाहिजे. सो फॉर्च्युनेटली टचवूड खूप छान छान वेगवेगळं काम करतोय, फक्त मराठी नाही तर हिंदीत सुद्धा.
येस येस कलाकाराची हीच खरं तर एक ताकद असते ना की सतत काम करणं, सतत एंगेज राहणं, तरच त्याला एक काहीतरी बळ मिळतं पुढचं काम करायला.
हो, शंभर टक्के. त्याच्याशिवाय त्याच्याशिवाय काय, कारण आपण आपल्या कामानेच ओळख निर्माण करायची असते, बाकी आपल्याला काही आगापिछा नाही, आपल्याला कोणी लिफ्ट करणारा नाहीये. आपलं काम हेच आपल्याला लिफ्ट करत राहतं. आपला मायबाप रसिक प्रेक्षक आहे तो आपल्याला लिफ्ट करत राहतो, आपले कान पिळत राहतो, आपल्याला चांगलं सांगत राहतो, कौतुक करत राहतो. सो होता होई तो ह्या चेहऱ्याने मला वेगवेगळ्या जेवढ्या काही भूमिका करता येतील तेवढ्या करत राहायच्या.
येस. बरं, मला आज शशांककडे बघितल्यावर असं वाटतं की काहीतरी लुक तुझा चेंज केलेला आहे.
येस
सो हा कशासाठी लुक आहे ते तुला रिव्हील करायला आवडेल का? काय सांग?
येस, सांगायला तर हरकत नाही. एक हॉटस्टार वरती अठ्ठेचाळीस एपिसोडची एक खूप मोठी वेबसिरीज करतोय जी हिंदी आहे आणि भारतात हा पहिला दुसऱ्यांदाच असा मोठा प्रयत्न होतोय की इतक्या मोठ्या इतक्या लेंथची वेबसिरीज होते ना, तर युजली आठ एपिसोड्स दहा एपिसोड्स नंतर वेबसिरीज संपते. तर याचा सीझन वन हा अठ्ठेचाळीस एपिसोडचा असणार आहे. एक टर्किश वेबसिरीज आहे, त्याचा हा इंडियन रिमेक आहे आणि ज्यात मी अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका करतोय. खूप मोठं कॅरेक्टर आहे आणि त्याच्याकडून अनेक गोष्टी त्या गोष्टीमध्ये घडतात. गोष्ट ही गोव्यातली आहे. त्याचं त्याचं त्यातलं काम खूप वेगळं आहे, म्हणजे तो मेकॅनिक असतो, त्यामुळे त्याला लुक वाईज वेगळा असणं अपेक्षित होतं, म्हणून केस वाढवले. पण thanks to Star Pravah, thanks to आमचं प्रोडक्शन हाऊस, त्यांनी हे सगळं ॲडजस्ट केलं. ते म्हणाले की लुक बदलला तरी हरकत नाही, हेही छान वाटतंय अक्षयसाठी आणि मुळात तुझी प्रगती होते, तू खूप छान छान प्रोजेक्ट करतोयस मुरांबा व्यतिरिक्त, त्यामुळे keep keep going, keep growing असं तेही म्हणाले, म्हणून हे शक्य होतं.
हे ऐकतानाच कि इतकं भारी वाटतंय ना, कारण कोऑपरेट करणारं सुद्धा आपल्याला पाहिजे, कारण आपण आता ज्या ठिकाणी काम करतोय तिथूनच खरं तर सपोर्ट मिळणं खूप गरजेचं असतं.
हो, शंभर टक्के. अगदी अगदी अगदी.
आता तू हिंदीमध्ये पदार्पण केलेलं आहेस, वेब सिरीज आणि वेब सिरीजचा जमाना आहे, तर असं काही तू ठरवलेलंस की आता मराठीत तर आपण एकामागोमाग एक आपले प्रोजेक्ट सुरूच आहेत, पण ऍट the same time आपल्याला थोडंसं हिंदीमध्ये पण ट्राय करायला हवं, हे असं कुठेतरी मनात तुझ्या आधीच होतं का अचानक आली तुला ही भूमिका?
हो, निश्चित माझ्या मनात होतं आणि मला वाटतं की इथे असणाऱ्या प्रत्येक कलाकाराच्या मनात आहे की आपल्याला हिंदीत केव्हा काम करता येईल, हे प्रत्येकालाच वाटतं. म्हणजे उद्या मी तुला विचारलं की तुला एखाद्या हिंदी चॅनलसाठी करावं असं वाटलं किंवा तुझं हे चॅनल तू हिंदीत करशील का, तर डेफिनेटली तू होच म्हणशील, कारण आपण प्रगतीच करत असतो प्रत्येक जण. मराठीमध्ये एक छान पोझिशन असं नाही म्हणणार मी, पण एक एका वेगळ्या पातळीवर मी आता आहे की जिकडे एक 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 रिस्पेक्ट आहे, एक पैशाच्या बाबतीत रिस्पेक्ट आहे, एक माझ्या शब्दाला वजन आहे, किंवा मी प्रोजेक्टमध्ये आहे म्हटल्यानंतर प्रोजेक्ट हमखास हिट होणार ही आता शाश्वती चॅनल्सना आहे. त्यामुळे ही ही माझी फॅमिली आहे, माझं कुटुंब आहे, या कुटुंबामध्ये मी कसा परफॉर्म करणार आहे माहितीच आहे. पण घरातनं जर बाहेर पडल्यानंतर इतर जे काही हिंदी आहे, मग मग फिल्म्स असतील, नाटक, नाटकातही मी कायम करतोच आहे काम, तर हेही पडताळून पाहणं खूप गरजेचं आहे. आणि देवाच्या कृपेने हिंदीतलं आता माझं तिसरं काम मी करतोय मोठं, खूप छान छान डिरेक्टर्स बरोबर काम करतोय. आणि जरी मी हिंदीत काम करत राहिलो तरी सुद्धा मराठी टेलिव्हिजनला कधीच मी नाही म्हणणार, जसे मी आत्ताही करतोय, मुरंबा करतोय, सायमल्टेनियसली मी गुन्हा नाव आहे त्या सिरियलचं, तर सिरीजचं, त्या गुन्हामध्ये पण काम करतोय. तर मग असं काय काय चालू आहे सगळं.
पण आता तेच बघितलं तर एक एक लाईन मध्ये सांगतोस ना तू, हे करतोस ते करतोस. बरं, पर्सनल लाईफ मध्ये तुला ह्याचा किती काय वेळ मिळतो का स्वतःसाठी? कारण बॅक टू बॅक काम चालू आहे आणि डेली डेली सोप म्हटलं की ते कंटिन्यू शूटिंग, आणि ऋग्वेदसाठी तुला वेळ मिळतो का या सगळ्यामधून?
नाही मिळत. आणि thanks to Priyanka आणि दोन्हीकडचे आजी आजोबा जे ऋग्वेदला छान सांभाळतात. आणि ऋग्वेद मला भयंकर मिस करतो, मी त्याला भयंकर मिस करतो, पण आत्ता काम करत नाही राहिलो तर केव्हा करणार. त्यामुळे हेच वय आहे, इथेच हातपाय मारायचे, इथेच प्रगती करायची आणि मग त्यानंतर त्याच्यासाठी जी काही मी स्वप्न बघितलेली आहेत तर मी पूर्ण करू शकेन. तर त्या स्वप्नांसाठी मी आत्ता जोर लावून काम करतोय. पण मुळातच मला काम करत राहायला आवडतं, त्यामुळे हे सॅक्रिफाईस मला छान वाटतंय, हरकत नाही.
तू आता जसं बोलताना म्हणालास ना की तू ज्या ज्या प्रोजेक्टमध्ये असतोस ते हिटच होत असतं, हे समोरच्याला सुद्धा आता खात्री आहे आणि आम्हालाही खात्री आहे. शशांक आहे म्हटल्यानंतर ते जबरदस्तच काम असणार आहे. सो हे जे कुठेतरी आपण नेहमी सतत ऐकत असतो ते बर्डन येतं ऍज अ कलाकार म्हणून की आपल्याला पुढचं काम जास्त अजून छान प्रकारे केलं पाहिजे.
येतं ना, येतं येतं निश्चित येतं. कारण नाही हिट झालं, नाही लोकांनी ऍक्सेप्ट केली गोष्ट, नाही लोकांनी ती जोडी ऍक्सेप्ट केली, ते कॅरेक्टर नाही ऍक्सेप्ट केलं, तर ते फसू शकतं, अगदीच फसू शकतं. आणि म्हणूनच तुमची टीम घट्ट असणं खूप गरजेचं आहे. रायटर असतील, डिरेक्टर्स असतील, प्रोडक्शन असेल, ऍक्टर्स असतील, या सगळ्यांची एक टीम असून ते तुम्ही एक कंबाईंड एफर्ट करणं गरजेचं आहे. माझे सीन कसे वाचतील आणि मीच कसा भारी, हे जिथे येतं ना तिकडे प्रोजेक्ट फसतं. त्यामुळे मी आयुष्यात असं कधी म्हणत नाही की ज्या प्रोजेक्टचा मी भाग आहे ते माझ्यामुळे हिट झालं, कधीच होत नाही. ती सगळी टीम एकत्र असते आणि म्हणूनच ते होऊ शकतं. नाहीतर मी माझ्या को स्टार्स बरोबर कामच नाही करू शकणार, माझ्या डिरेक्टर्स बरोबर कामच नाही होऊ शकणार. त्यामुळे ही टीम जेव्हा घट्ट असते ना तेव्हा ती शाश्वती मिळते प्रेक्षकांना सुद्धा आणि कलाकारांना सुद्धा की हे प्रोजेक्ट हिट होईल.
आता मला प्रियंकाबद्दल जाणून घ्यायचं आहे की आपण जसं म्हणतो की घरातली स्त्री जेव्हा बाहेर असते, काम जॉबसाठी असेल किंवा बिझनेससाठी असेल, तेव्हा घरात कोणतरी सांभाळणारं असतं, ती बाजू सांभाळणारं म्हणून आपण काम करतो.
हो,
तसंच मला तुझ्या बाबतीतलं ते आत्ता मला एक आठवत आहे की ऋग्वेद आहे प्लस घरच्या बाकीची जबाबदारी, तू इतकं बाहेर बिझी आहेस एवढ, तर प्रियंकाचा ह्याच्यामध्ये केवढा रोल आहे आणि ती तुला किती सांभाळून घेते या सगळ्यामध्ये?
ह्यूज रोल आहे, ह्यूज रोल आहे. म्हणजे प्रियांका नसेल ना तर मी अधू होऊन जाईन. म्हणजे घराकडे कसं बघू, ऋग्वेदकडे कसं बघू, बाकी घरातल्या बाकी ऍक्टिव्हिटीज कशा बघू, अजून पन्नास कामं जी येतात ती मी कशी घेऊ. कारण प्रियांका बाहेरचा कुठलाही जॉब मध्ये ज्या रिस्पॉन्सिबिलिटी असतात त्याच्यापेक्षा शंभर पटीनं जास्त रिस्पॉन्सिबिलिटीज घरी पार पाडते. ऋग्वेदला या वयात इतकं छान छान शिकवतीये, तिच्यामुळे तो इतका छान हुशार मुलगा होतो आहे. खूप गोष्टी त्याला आत्तापासून माहिती आहेत, येत आहेत, त्याला त्याच्या त्याच्या जबाबदाऱ्या कळायला लागलेल्या आहेत. हे सगळं प्रियांका करते म्हणूनच शक्य आहे, नाहीतर कधी शक्य झालं नसतं. त्यामुळे तिचा खूप मोठा वाटा आहे, म्हणून मी तिच्यावर सगळं घर टाकून इकडे निर्धास्तपणे काम करू शकतो.
किती वर्षाचा आहे तो आता?
आता तीनचा झाला जस्ट,
जसं आता आपण ऋग्वेद बद्दल बोलतोय, सगळ्यांना प्रश्न पडलेला आहे हा एक, आणि मलाही, की ऋग्वेदचा चेहरा, ऋग्वेद आम्हाला सोशल मीडियावरती कधी बघायला मिळणार आहे, कधी रिव्हील करणार?
इतक्यात तरी नाही, नक्कीच नाही. कारण आम्हा दोघांनाही, आम्ही त्याच्या दोघंही अगेन्स्ट आहोत की लहान मुलांचे फोटो टाकून लाईक्स आणि व्ह्यूज मिळवणं आम्हा दोघांनाही आवडत नाही. आणि ते लहान आहेत, मग त्यांच्यासाठी डायपर आणि मग त्यांच्यासाठी पावडर, या कुठल्याही ऍड्स आम्हाला करायच्या नाहीयेत. आणि आम्ही हे खूप कॉन्शियसली ठरवलं, आम्हाला नाही करायचं.
छान आहे, म्हणजे खरं तर हे प्रत्येकाने ठरवलं तर नक्कीच होऊ शकतं.
हो हा, कारण सगळ्याचाच व्यवसाय नाही होऊ शकत.
हे मनातलं बोललास तू.
हा,
आता एक शेवटचा प्रश्न की आता तुझे एवढे सगळे प्रोजेक्ट चालू आहेत बॅक टू बॅक, तर हे अवॉर्ड्स आता आपण जिथे आहोत, हे अवॉर्ड फंक्शन तुझ्यासाठी किती खास आहे या वर्षी?
प्रत्येक अवॉर्ड फंक्शन खास असतं, पण मी त्या अपेक्षेने कधी येत नाही की आपल्याला पुरस्कार मिळणार आहे, कारण मला नाही मिळालं तर आणखीन कुठल्या तरी मातब्बर कलाकाराला मिळणार आहे. पण हा एक सोहळा आहे आणि या सोहळ्यासाठी ते एन्जॉय करण्यासाठी मी दरवर्षी येतो, तसं आत्ताही आलो. Thank you.
Thank you so much.